सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 7 जुलै 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. सातारा जिल्ह्यात केवळ 29% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या. पावसामुळे शेतीत येईना वापसा, हंगाम वाया जाण्याची भीती, शेतकरी चिंताग्रस्त. सातारा जिल्ह्यात खरीप हंगामाचे 3,96,000 हेक्टर सर्वसाधारण क्षेत्र असून त्यापैकी प्रत्यक्ष 1,13,347 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली असून त्यांचे प्रमाण 29% आहे. सततच्या पावसामुळे शेतीला वापसा येत नसल्याने पेरणीपूर्व मशागतीसह पेरणीची कामे रखडली आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ, काँग्रेस जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. फलटण तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांना आगामी काळात पाठबळ देण्याची ग्वाही देताना लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी सर्वांनी पुढे येण्याचे आवाहन सातारा जिल्हा काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष रणजित देशमुख यांनी केले. रणजित देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली फलटण तालुका व शहर काँग्रेसची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातील सर्व शाळा 8 व 9 जुलै रोजी राहणार बंद. अनुदान आणि लाभांच्या मागण्यांसाठी शाळा बंदची हाक. अनुदान आणि लाभांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात सरकारकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल हजारो शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी दिनांक 8 व 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवणार आहेत. राज्यभरात 2 दिवसांच्या शाळा बंदची दखल घेण्याचे आवाहन पालक आणि विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. पेन्शन व शेतकरी सन्मान योजनेतून कर्ज वसुली अनधिकृत, काही बँकांकडून बेकायदेशीर कर्जाची वसुली. सहकार कायद्यानुसार पेन्शन किंवा शेतकरी सन्मान योजनेतून कर्जाची वसुली बंधनकारक नसतानाही काही बँका वसुली करत आहेत. पेन्शन अकाउंट व शेतकरी सन्मान योजनेची वसुलीची रकमेसाठी सहकार कायदा लागू होत नसल्याने त्याबाबत अंमलबजावणी करण्याचे बंधन नसताना बँका पेन्शनमधून कर्जाची रक्कम वसूल करत असल्याचे निदर्शनास येत आहे. सहकार कायद्यानुसार अशी रक्कम वसूल केली जात असेल तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्या बँकाशी संपर्क साधणे गरजेचे आहे. खड्डेच खड्डे चोहीकडे, वाडे पूल गेला कोणीकडे. रस्त्याची चाळण झाल्याने वाहतूक धोकादायक, प्रवाशांचा जीव टांगणीला. सातारा मार्गावरील वेण्णा नदीवरील वाडे पुलावर उकळी खड्ड्यांचे जाळे निर्माण झाले आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना वाहनांसह नागरिकांची हाडे खिळखिळे होत आहेत. मागील 5 ते 6 वर्षांपासून या पुलाची स्थिती कायम असल्याने या मार्गावरील प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तसेच खड्डे भरणे, पॅचवर्कसह रस्त्यांच्या कामाचा दर्जा सुधारण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. या रस्त्याची मलमपट्टी करताना दर्जाहीन डांबरीकरण केले जात असल्याने वारंवार खड्डे पडत आहे. या पार्श्वभूमीवर खड्डे मुजवताना किंवा पॅचवर्क करताना कामाचाही दर्जा सुधारावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. या पुलावर रस्ता अरुंद असल्याने खड्डे चुकवण्यासाठी रस्त्याच्या मधून वाहने घातली जातात.
त्यामुळे एकतर्फी वाहतूक राहिल्याने दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्याने शालेय विद्यार्थ्यांसह अनेकांचा वेळेचा खोळंबा होतो. अशात अनेक दुचाकी चालक डांबरी रस्त्यापेक्षा अर्धा फूट उंच असलेल्या दगडी चाटपट्टीवरून वाहन चालवतात. त्यामुळे अपघाताचा धोका वाढत आहे. मोठ्या वाहनाचा धक्का लागून किंवा तोल जाऊन थेट दुचाकीस्वार मोठ्या वाहनाखाली येऊन मृत्यू पडल्याच्या घटना येथे घडल्या आहेत. त्यामुळे दगडी साईडपट्टीच्या वर डांबरी रस्ता भरून घ्यावा अशी मागणीही नागरिकांच्याकडून होत आहे. तीन लग्न झाली असताना चौथे लग्न, महिलेसह सात जणांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. पहिल्या पतीस कसलीही कल्पना न देता तब्बल तीन लग्न करून पुन्हा चौथे लग्न केल्याच्या आरोपावरून संबंधित महिलेसह सात जणांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण गजानकुश, राहणार गडकरआळी, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुष्पा हरिपोळ ही पतीच्या आईशी भांडण करून अकलूज येथे निघून गेली होती. तिला पुन्हा सातारा येथे येण्यासाठी सांगितले, परंतु तिने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी फिर्यादीला दिली आहे. साताऱ्यातील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अशोक गोंधळेकर यांचे निधन. साताऱ्यातील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अशोक गोंधळेकर यांचे वयाच्या 82 वर्षी रविवारी दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी निधन झाले. साताऱ्यातील एक अद्वयी सर्जन म्हणून त्यांनी नावलौकिक कमावला होता. अनेक रुग्णांना त्यांच्या यशस्वी सेवेमुळे जीवदान मिळाले होते. आजही कित्येक रुग्ण त्यांच्याप्रती प्रचंड कृतज्ञता भाव राखून आहे. सहकारी तत्वावर सुरू झालेले बहुधा पहिले जीवनज्योत रुग्णालय उभारण्यात व पुढे यशस्वीरित्या चालवण्यात डॉक्टर गोंधळेकरांचा सिंहाचा वाटा होता. विनातारण कर्जाच्या आमिषाने महिलेची 2 लाखांची फसवणूक, तिघांवर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विनाकारण 40 लाख रुपयांचे कर्ज मिळवून देण्याचे आमिष दाखवून महिलेची 2,28,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांवर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्या उर्फ विजया संपतराव घाडगे, राहणार समर्थ संकुल अपार्टमेंट, लाहोटीनगर, मलकापूर यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. नीलम प्रसाद पाटणकर, प्रसाद श्रीकांत पाटणकर, दोघेही राहणार मंगळवारपेठ, कराड आणि शबाना शेख, राहणार सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. कोयना धरणात 67 टीएमसी पाणीसाठा. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. धरणांतर्गत विभागातील छोट्या नद्या, नाले, ओढे, धबधब्यातून सध्या सरासरी प्रतिसेकंद 25,000 क्युसेक पाण्याची आवक असल्याने पाणीसाठ्यात मोठी वाढ होत आहे. आतापर्यंत कोयना धरणात 67 टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे. विठ्ठलवाडी, तालुका वाई येथे बिबट्याकडून तीन शेळ्या ठार. विठ्ठलवाडी, तालुका वाई येथे गावठाण वस्तीत घुसून गोठ्यातील तीन शेळ्या बिबट्याने ठार मारल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. या अगोदर बिबट्याने एक कुत्रा आणि चार शेळ्यांना ठार केले आहे. याबाबत वन विभागाला तक्रार अर्ज देऊनही दखल घेतली नसल्यामुळे ग्रामस्थांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.